नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahendra Education Class या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील जिल्हे व त्यांची टोपण नावे. जसं आपलं शाळेतलं नाव व घरातलं नाव वेगळं असतं, म्हणजेच घरातलं नाव हे टोपण नाव असतं व मित्रांमध्ये वेगळंच टोपण नाव ठेवलेलं असतं. अशाच प्रकारे जिल्ह्यांची सुद्धा टोपण नावे आहेत. तर आपण ही नावे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
पहिला जो जिल्हा आहे तो आहे मुंबई आणि मुंबई जिल्ह्याला सात बेटांचे शहर, भारताचे प्रवेशद्वार किंवा मग भारताची आर्थिक राजधानी असे म्हटले जाते. त्यानंतर पुढला जो जिल्हा आहे तो आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्याला संत्र्यांचा जिल्हा म्हणजेच ऑरेंज सिटी असे म्हटले जाते, कारण तिथे संत्र्यांचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात होतं. त्यानंतर पुढला जो जिल्हा आहे ते आहे रायगड आणि त्याला तांदळाचे कोठार व मिठागरांचा जिल्हा असे म्हटले जाते. त्यानंतर पुढील जो जिल्हा आहे तो आहे रत्नागिरी, त्याला देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा असे म्हटले जाते. त्यानंतर पुढला जो जिल्हा आहे तो आहे सातारा आणि सातारा जिल्ह्याला शूरांचा जिल्हा किंवा कुंतल देश असेही म्हटले जाते. त्यानंतर पुढला जो जिल्हा आहे तो आहे सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हटले जाते, कारण तिथे ज्वारीचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात होतं. त्यानंतर पुढील जो जिल्हा आहे तो आहे कोल्हापूर जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्याला कुस्तीगिरांचा जिल्हा किंवा मग गुळांचा जिल्हा किंवा महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी. नंतर पुढील जो जिल्हा आहे तो आहे अहमदनगर जिल्हा आणि यालाच सर्वात मोठा जिल्हा म्हणजेच महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असलेला जिल्हा हा अहमदनगर जिल्हा आहे, म्हणून त्याला सर्वात मोठा जिल्हा, मग त्यानंतर साखर कारखान्यांचा जिल्हा किंवा मग विहिरींचा जिल्हा असे म्हणतात, कारण तिथे साखरीचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात होतं किंवा मग तिथं आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात विहिरी पाहायला भेटतात, म्हणून त्यांना विहिरीचा जिल्हा असेही म्हटले जाते. त्यानंतर पुढील जो जिल्हा आहे तो आहे नाशिक जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याला मुंबईची परसबाग किंवा मग द्राक्षांचा जिल्हा आणि मुंबईचा गवळीवाडा असेही म्हटले जाते. त्यामध्ये नाशिकमध्ये द्राक्षांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून त्यांना द्राक्षाचा जिल्हा असे म्हटले जाते. त्यानंतर पुढे जो जिल्हा आहे तो आहे धुळे. धुळ्याला दूध तुपाचा जिल्हा, दुधा तुपाचा जिल्हा असे म्हटले जाते. त्यानंतर पुढील जो जिल्हा आहे तो आहे नंदुरबार जिल्हा आणि नंदुरबार जिल्ह्याला आदिवासींचा जिल्हा असे म्हटले जाते, कारण तिथं आदिवासी जमात ही मोठ्या प्रमाणात बघायला भेटते, म्हणून नंदुरबार जिल्ह्याला आदिवासींचा जिल्हा असे म्हटले जाते. त्यानंतर पुढील जो जिल्हा आहे तो आहे पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्याला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी किंवा मग शिक्षणाचे माहेरघर असे म्हटले जाते, कारण तिथं मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षण संस्था आहे, म्हणून पुण्याला शिक्षणाचे माहेरघर असे म्हटले जाते. पुढील जिल्हा आहे जळगाव जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याला अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार किंवा मग केळींच्या बागांचा जिल्हा असे म्हटले जाते, कारण जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात केळींचे बाग जे आपल्याला बघायला भेटतात. त्यानंतर पुढील जो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि या जिल्ह्याला मराठवाड्याची राजधानी किंवा मग अजिंठा वेरूळ लेण्यांचा जिल्हा किंवा मग 52 दरवाजांचे शहर असे म्हटले जाते. पुढील जो जिल्हा आहे तो आहे नांदेड जिल्हा आणि नांदेड जिल्ह्याला संस्कृत कवींचा जिल्हा असे म्हटले जाते. त्यानंतर पुढील जो जिल्हा आहे तो आहे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्याला आपण ऊसतोड कामगारांचा जिल्हा किंवा मग जुन्या मराठी कवींचा जिल्हा. त्यानंतर पुढला जो जिल्हा आहे तो आहे धाराशिव आणि त्याला भवानी मातेचा जिल्हा असे म्हटले जाते, कारण धाराशिवमध्ये तुळजा भवानी या मातेचं मंदिर आहे, म्हणून धाराशिव या जिल्ह्याला भवानी मातेचा जिल्हा असे म्हटले जाते. यानंतर पुढला जो जिल्हा आहे तो आहे यवतमाळ. यवतमाळला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा असे म्हटले जाते, कारण तेथे कापसाचे उत्पन्न हे मोठे प्रमाणात आहे, म्हणून यवतमाळला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा असे म्हटले जाते. त्यानंतर पुढला जो जिल्हा आहे तो आहे भंडारा आणि भंडाऱ्याला भाताचे कोठार व तलावांचा जिल्हा असे म्हटले जाते, कारण भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात तलाव आहे, म्हणून भंडारा जिल्ह्याला तलावांचा जिल्हा असे म्हटले जाते. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा व चंद्रपूर जिल्ह्याला गोंड राजाचा जिल्हा असे म्हटले जाते. हाही प्रश्न बऱ्याच प्रश्नपत्रिकेत पाहायला मिळतो. त्यानंतर पुढला जो जिल्हा आहे तो आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्याला जंगलांचा जिल्हा असे म्हटले जाते, कारण या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जंगल आहे. कारण गडचिरोली हा जिल्हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो.
त्यानंतर पुढला जो जिल्हा आहे तो आहे गोंदिया आणि गोंदियाला आपण सारसनगरी म्हणून ओळखतो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज महाराष्ट्रातील जिल्हे व त्यांची टोपण नावे बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.